नमस्कार, माझ्या घरच्या स्वाद या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राजम्यापासून सोपी अशी भाजी, जी की एकदम चटकदार आणि तुम्ही अशी डब्याला पण खूप छान बनवू शकता. तर सगळ्यात आधी मी राजमा घेतला होता. राजम्याला मी एक 5 ते 6 तास भिजत घातलं होतं. तुम्ही रात्रीसुद्धा याला भिजत घालू शकता. त्यानंतर बघा, मी आधी आपण राजम्याला उकडून घेऊया. तर उकडण्यासाठी मी ते कुकरमध्ये राजमा घेतला आहे आणि त्यामध्ये पुरेसं असं पाणी घातलेलं आहे. 2 वाट्या पाणी घेतलं होतं मी. तुम्ही थोडं जास्त सुद्धा घेऊ शकता. जे पाणी उरेल त्याचा वापर आपण भाजीमध्ये करू शकतो. त्यानंतर थोडंसं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे आणि कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये राजमा हा आपला उकडून तयार होतो. त्यानंतर मग मी इथे मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा, धने पावडर घेतलेली आहे 1 चमचा, त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडीशी मी इथे हळद घेतलेली आहे. तर थोडे खडे मसाले पण मी इथे घेतलेले आहेत. तर त्यामध्ये मी इथे एक तमालपत्र, थोडंसं जिरं, अर्धा चमचा जिरं, 2 लवंगा, 6 ते 5 मी इथे काळी मिरी आणि एक मोठी विलायची घेतली होती. त्यानंतर 3 इथे मी बारीक टोमॅटो घेतलेले आहे ज्याची मी प्युरी करणार आहे. 2 मीडियम आकाराचे सुद्धा तुम्ही टोमॅटो इथे घेऊ शकता. त्यानंतर 2 मीडियम आकाराच्या इथे मी कांदे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर बघा, मी इथे टोमॅटोची प्युरी चांगली अशी ताजी अशी प्युरी करून घेतलेली आहे. मग आपण इथे कढई करून घेऊयात. आता आपला राजमा सुद्धा आता शिजून झालेला आहे. तर कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेलाला चांगलं गरम करायचं आहे. जेव्हा फोडणी छान बसते तेव्हाच भाजीला खूप छान चव लागते, त्यामुळे तेल चांगलं गरम करा. त्यानंतर यामध्ये जिरं मी इथे घातलेलं आहे. जिरं जसं तडतडलं त्यानंतर मग मी ह्यामध्ये घातलेले आहेत जे गरम मसाले होते ते.
गरम मसाले घातल्यावरती आपल्याला लगेचच यामध्ये घालायचे आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. आणि आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे वास येईपर्यंत. तर बघा इथे मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि तेलात तिला चांगलं एक अर्धा मिनटं तरी 1 मिनटं तरी त्याला परतून घेतलेलं आहे. जेव्हा पेस्ट परतेल तेव्हा लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक केलेला कांदा घालायचा आहे आणि कांद्याला सुद्धा आपल्याला छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा जेव्हा छान असा गोल्डन ब्राऊन परतेल तेव्हाच आपल्याला ह्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालायचे आहेत. बघा इथे कांदा आपला परतून झालेला आहे. तर कांदा परतल्यानंतर मी यामध्ये घातलेले आहे ताज्या टमाटरची प्युरी. तर बघा इथे प्युरी घातल्यानंतर आपल्याला ही प्युरी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत, जेणेकरून जो टोमॅटोचा आंबटपणा असतो तो निघून जाईल. तर इथे मी टोमॅटोची प्युरी जी आहे ती परतून घेत आहे तिला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर इथे बघा मी राजमा बघत आहे जो की शिजून झालेला आहे की नाही. तर इथे मी कुकर चे झाकण काढलेलं आहे आणि राजमा आपला छान असा शिजून तयार झालेला आहे. थोडासा जास्त शिजला गेलेला आहे. एखादी शिट्टी तुम्ही कमी केली तरीसुद्धा चालेल. तर आपला राजमा बघा छान असा शिजून झालेला आहे. याच्यामुळे भाजीसुद्धा घट्ट होते. तर बघा इथे टोमॅटोची जी प्युरी आहे ना ती आपली छान अशी तेल सुटेपर्यंत परतून झालेली आहे. तर अशी प्युरी परतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत जे आपण मसाले घेतले होते ते. मसालेमध्ये लाल मिरची पावडर, धन, जिरं आणि थोडीशी हळद पावडर घेतली होती मी, ती घालायची आहे. आणि आपल्याला ह्याला चांगलं असं 4 ते 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला छान असं तेल सुटत नाही. तेल सुटलं तर भाजीला चांगली अशी चव लागते. तर मी याला तेल सुटेपर्यंत चांगलं 4 ते 5 मिनिटं परतून घेतलेलं आहे. आता बघा मी यामध्ये घालणार आहे जे राजमा आपण उकडून घेतलेला आहे ना तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तर छान असं तेल सुटल्यानंतर बघा आपल्याला भाजीची चव जी आहे ना ती छान लागते. तर आता मी यामध्ये जो राजमा आपण उकडलेला आहे ना तो ॲड केलेला आहे आणि लगेचच आपल्याला जे राजम्याचं उरलेलं पाणी होतं राजमा उकडलेलं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता, पण पाणी घालताना ते थोडंसं कोमट करून घाला. पण आता इथे माझं जे राजम्याचं पाणी होतं ते गरमच होतं, त्यामुळे मी ह्यामध्ये ते डायरेक्ट घातलेलं आहे. तुम्हाला घट्ट हवी असेल भाजी तर तुम्ही कमी पाणी घाला किंवा तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही इथे जास्त पाणीसुद्धा घालू शकता. आता बघा मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मी ते चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मग आपल्याला ह्याला एक उकळी आणून द्यायची आहे. एक चांगली 4 ते 5 मिनिटं आपण जेव्हा ह्याला एक उकळी आणतो त्यानंतर बघा ह्याची चव एकदम छान लागते. तर बघा मी इथे मीठ घालून ह्याला एकत्र करते आणि ह्याला उकळी आणायला ठेवून देते. तर बघा आता उकळी आलेली आहे आपल्या जी राजमाची भाजी आहे त्याला. तर आपली भाजी जी आहे ना आता ती रेडी झालेली आहे. तर मग आपण ह्यामध्ये शेवटी काय करणार आहोत तर गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि ह्यामध्ये ॲड करायचा आहे थोडासा गरम मसाला. एक अर्धा चमचा तुम्ही गरम मसाला यामध्ये घालू शकता. अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर बघा मी यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे. कस्तुरी मेथीमुळे सुद्धा भाजीला छान चव येते, तर कस्तुरी मेथी घातलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये वरतून घालायचे आहे कोथिंबीर. तर आपली इथे मी फ्रेश कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर तयार झालेली आहे बघा आपली राजम्याची भाजी.
तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे राजम्याची पटकन होणारी भाजी. जास्त वेळ काही लागत नाही, एक 10 ते 15 मिनिट, 15 मिनिटात तरी ही भाजी तयार होते नक्की. वाफळलेल्या भातासोबत तर ही भाजी खूपच छान लागते खायला, तर नक्की एकदा ट्राय करून बघा अशी राजम्याची भाजी ग्रेव्हीवाली. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडीशी लपतपीत सुद्धा ही भाजी करू शकता, तशी सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर आपण आता पाहून घेऊयात राजम्याचे काय फायदे आहेत. तर राजम्याचे आपल्याला असे फायदे आहेत की आपलं जे ब्लड शुगर आहे ते राजमा कंट्रोल करतं. त्यानंतर राजम्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात असतं. आपल्या पचनासाठी सुद्धा राजमा हा चांगला आहे. आपल्याला एनर्जी भरपूर मिळते. त्यानंतर बघा आपल्या वेट लॉससाठी सुद्धा राजमा हा उपयोगाला आहे. मायग्रेनच्या त्रासात, त्यानंतर हाडं मजबूत करण्यासाठी सुद्धा, पिंपल्सवरती सुद्धा राजमा हा उपयोगाचा आहे. त्यामुळे राजम्याचं सेवन हे आपल्या दैनंदिन नाही तर आठवड्यातनं एकदा तरी किंवा आपण हा राजमा केलाच पाहिजे.